नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. अखेर विशाल पाटील यांची बंडखोरीच. सर्व कार्यकर्त्यांच्या व दादाप्रेमींच्या आग्रहास्तव आज विशाल पाटील यांनी आपला अर्ज कायम ठेवला आहे. त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघात आता तिरंगी लढत होणार हे जवळपास निश्चित झालं आहे. विशाल पाटील यांनी सर्व मतदार व कार्यकर्त्यांच्या भावना पाहून हा निर्णय घेतला आहे. विशाल पाटील यांच्यामुळे महाविकास आघाडी व महायुती यांना मतविभागणी होण्याचा फटका बसणार आहे. त्यांनी कोणत्याही प्रलोभनाला थारा दिला नाही. शेवटी जनसामान्यांच्या आणि कट्टर दादाप्रेमी कार्यकर्त्यांच्या भावना जपून एक प्रकारे विजयाकडे वाटचाल सुरू केली आहे. आता आमदार विश्वजित कदम कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ते महाविकास आघाडी की बंडखोरी केलेल्या विशाल पाटील यांना समर्थन देणार हेच पाहायला मिळणार आहे. वसंतदादांनी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये डॉक्टर पतंगराव कदम यांनाही विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाच्या विरोधात जाऊन समर्थन दिले होते. पूर्वीचे ऋण फेडण्याची हीच योग्य संधी आहे. त्यामुळे आमदार विश्वजित कदम यांचा निर्णय हा सांगली जिल्ह्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.